नमस्कार मित्रांनो, शीतल रेसिपी विदर्भमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. तर चाल बाई, आज तुझ्यासाठी ना खतरनाक जबरदस्त अशी युनिक रेसिपी मी घेऊन आली. रेसिपीचं नाव आहे बेसनाचे लड्डू कसे बनवायचे. तर हो बाई, बेसनाचे लड्डू कसे बनवायचे. तर बाई, आमच्या विदर्भात ना असेच लड्डू बनवतात बरं बेसनाचे. बेसन भाजून बनवत नाहीत. बेसन जर भाजून जर लड्डू बनवले ना तर ते थोडेसे आळ्याले चिटकतात आहे ना. तर तसं काही नाही, बेसनाचे लड्डू जर बनवायचे असते ना फक्त एकच काम करायचं, मस्त पुऱ्या तळून घ्यायच्या आणि एक नंबर असे जिभेवर टाकतातच ओठानं फुटतीन असे लाडू हे आपले बनतात बरं. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा बरं, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा तरच तुम्हाला समजेन की हे लड्डू कसे बनवायचे आहे ना. तर चला मग आता रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करतो. पहा ना तुम्ही, पहा काय जबरदस्त असा मऊ लुसलुशीत हा मस्त आपला बेसनाचा लड्डू असा झाला ना भाऊ तयार. ज्याले दात नाहीत ना म्हातारे माणसं बी असे येऊ मस्त बेसनाचे लड्डू 10-10 12-12 खातील अशी गॅरंटी आहे आपली. तर चला मग आता रेसिपी स्टार्ट करू आहे ना. तर त्यासाठी काय करावं लागते आपल्याला माहीत आहे का, मस्त बेसनाच्या पुऱ्या आहे ना तळून घ्यायला लागतात बरं. तर चला त्यासाठी काय करावं लागते, तर मी ना मस्त या एका वाटीनं ना 4 वाटी असं बेसन घेतलं. तुम्ही तुमच्या घरची वाटी कोणती घेऊ शकता, फक्त एक मोजमाप आपल्याला पाहिजे आहे ना. तर त्यासाठी मस्त बेसन घेतलं मी 4 वाटी. तर आता ते बेसन आहे ना मस्त आपल्याला गाळून घ्यायचं आहे. जेवढं तुम्ही बेसन गाळून घेसाल ना तेवढं चांगलं राहते, कारण ते एक नंबर बिलकुल असं मऊसूत होते आहे ना. तर बघू शकता पूर्ण बेसन मस्त गाळून घेतलेलं आहे. थोडासा व्हिडिओ ना थोडा स्पीड न केला नाही तर माणसाने की या बाईच्या मागं का कुत्रं लागलं, कुत्रं काही लागलं नाही. थोडासा व्हिडिओ ना स्पीड केला. तर त्याच्यात आहे ना चवीनुसार थोडंसं मीठ टाकलं. गोड पदार्थ जर म्हटला ना तर त्याच्यात चिमूटभर तरी मीठ टाकायच लागते आहे ना. मीठ जर टाकलं ना तर चव ना एक नंबर अशी येते आहे ना. तर थोडं थोडं पाणी टाकून ना आपल्याला मस्त हुंडा हा तयार करून घ्यायचा आहे. आणि हुंडा कसा तयार करायचा, जसं आपण पीठ चुरतो ना पोळीसाठी तसं नाही बरं, थोडासा घट्ट असा आपल्याला हा बेसनाचा हुंडा तयार करून घ्यायला लागते. तर बघू शकता असा मस्त हा मऊसूत बेसनाचा हुंडा हा करून घेतला. तर चला आता मस्त याचे ना छोटे छोटे आपण मस्त असे गोळे करून घेऊ आहे ना. तर मस्त गोळे करून घेऊ ना, याच्या मस्त आता पुऱ्या करून घ्यायच्या आहेत आपल्याला आहे ना. तर चाकून मस्त एकच साईज अशी झाली पाहिजे, असे मस्त छोटे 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 अशा लोड्या आपण तयार करून घेऊ आहे ना. या पद्धतीने जर तुम्ही लड्डू बनवसाल ना तर तुमचे लड्डू ना कच्चे कधी राहतील नाही. आणि प्रॉब्लेम असतात ना की बाबा बेसनाचे लड्डू हे आळ्याला चिटकतात, तर आळ्याला तर अजिबात चिटकतील नाहीत बरे लड्डू, हे गॅरंटी आहे आपली आहे ना. आणि कच्चे बिलकुल लागते नाही, बेसन बी बिलकुल लागणार नाही. एक नंबर असे रवाळ मस्त लाडू हे तुमचे होऊन जातात. फक्त ना जशी मी व्हिडिओ सांगतो ना त्याप्रमाणे तुम्हाला व्हिडिओ स्टेप बाय स्टेप बिलकुल करावं लागते, तरच हे लड्डू तुमचे एक नंबर बनतात आहे ना. तर चला आता मस्त आपण ना अशा पुऱ्या करून घेऊ बरं. आणि हे बघा मस्त लाटून घ्यायच्या पुऱ्या आणि पुऱ्या हे मस्त करून घ्यायच्या आहेत है ना.
तर मस्त अशा लाटून घ्यायच्या आहेत आपल्याला हे पुऱ्या आणि हे पुऱ्या ना नंतर आपल्याला मस्त तळून घ्यायच्या आहेत, है ना. पुढे मी तुम्हाला सांगतोच, फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, है ना. तर मित्रांनो, तुम्ही जर नवीन आपल्या चॅनलवरती असाल ना तर चॅनल सबस्क्राईब जरूर करा, है ना. बेल आयकन जरूर दाबा ताकी जे बी मी व्हिडिओ टाकेल ना ते तुमच्यापर्यंत येऊन जातील. तर मित्रांनो, बघू शकता सगळ्या मस्त पुऱ्या लाटून घेतल्या. तर चला आता या पुऱ्याला मस्त टाकू आता तेलातनी. तर मस्त गॅस ऑन केला, मस्त कढई ठेवून द्यायची आणि कढई ठेवल्यानंतर तुम्ही इथं ना तेल घेऊ शकता, तुम्ही तूप बी घेऊ शकता, है ना. आणि तूप जर घेतलं तर एक नंबर बेस्ट, बिलकुल काही हरकत नाही, एक नंबर हे लाडू तुमचे होऊन जातात. पण मी इथं तेलाचा वापर केलेला आहे. तर बघू शकता मस्त सनसन हे तेल गरम झालं. आता या तेलातनी मस्त आपल्याला पुऱ्या सोडून द्यायच्या आहेत. जोपर्यंत ते चांगल्या नाचत नाहीत तोपर्यंत बिलकुल त्याला मस्त होऊ द्यायचं आहे ना. जेव्हा त्याचं नाचणं खतम झालं तेव्हा त्याला काढून घ्यायचं आहे ना. तर मस्त अलटी पलटी करून अशा मस्त हे पुऱ्या बिलकुल तळून घ्यायच्या आहेत आपल्याला. हे पहा, मी तुम्हाला ना एक ट्रिक सांगतो आहे ना. या अशा जर तुम्ही पुऱ्या तळून जर तुम्ही बेसनाचे लड्डू जर केले ना तर बेसन अजिबात लागत नाही ना. आपण बेसनाचे लड्डू केले ना आणि बेसन आपण भाजतो त्याच्यामध्ये लय टाईम जाते, पाऊण तास तरी लागते आहे ना. तर तुम्ही हे पद्धत तुम्ही यूज करा, एक नंबर तुमचे लड्डू बनते ना ना. तर बघू शकता मस्त पुऱ्या हे तळून घेतल्या. आता डबल दुसरी स्टेपमध्ये हे पुऱ्या तळून घ्यायच्या आहे. तर मस्त पटापट हे अशा मस्त पुऱ्या आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. लवकर 10 मिनिटातच बिलकुल हे पुऱ्या तळून झाल्या, तुम्ही बघू शकता जास्त उशीर झाला नाही. एवढंच की थोडीशी मेहनत शिल्लक लागते आहे ना, पुऱ्या करा ते पुऱ्या तळा. तर बघू शकता काय मस्त अशा मस्त खरपूस हे पुऱ्या मस्त भाजून घेतल्या. तर आता काय करायचं, ह्या पाय हे की पूर्ण तुकडे करून घ्यायचे आहेत आपल्याला या पुऱ्याचे आहे ना. या पुऱ्याचे पूर्ण तुकडे करून घ्यायचे आहेत ताकी आपल्याला ना मिक्सरमधून जेव्हा आपण काढू ना तेव्हा थोडं इझी जाणार आहे ना. त्यासाठी ना पूर्ण मस्त असे बारीक तुकडे करून घेतले. आता मस्त मिक्सरमध्ये ना नेऊन मस्त घुर्र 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 करून मस्त एकदम बिलकुल बारीक रव्यासारखं करून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता काय मस्त रव्यासारखं असं रवाळ झालेलं आहे, असं काढायचं आहे आपल्याला आहे ना. तर आता एक हे एका भांड्यामध्ये मस्त काढून घेऊ. काढून घेतल्यानंतर जे बाकीच्या ज्या पुऱ्या राहिल्या का नाही ते बी आपण मस्त बारीक मिक्सरमधून काढून घेऊ. तर आता काय करायचं, पुढे काय करायला लागते, फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पाय बिचारे तू आणि मग तू म्हणशील की काय खतरनाक रेसिपी आहे ना. तर आता काय करायचं, आता हे आपण तसं काढलं मस्त पाय मस्त रव्यासारखं बारीक झालेलं आहे ना, एक नंबर बिलकुल असं वाटू राहिलं की नाही की रवाच आहे है ना. तर आता हे सगळ्या मस्त पुऱ्या मी काढून घेतल्या. तर आता काय करायचं, एखादी चाळणी घ्यायची, आपल्या घरी गहू गाळ्याची बी चाळणी असते तर त्यांना बिलकुल गाळू शकतं, काही हरकत नाही. मस्त जो रवा रवा असते ना तो मस्त खाली पडते आणि जे काही मोठे तुकडे मुकडे याच्यात राहिले असतील ना ते पुऱ्याचे, तर ते पुऱ्याचे तुकडे नंतर आपल्याला मिक्सरच्या जारमधून बिलकुल काढून घ्यायचे आहेत है ना. तर हे पाय असं थोडंफार काहीतरी राहते भसकट म्हणा, तसं काही नाही, पण हे गाळून घेणं गरजेचंच असते. तर त्यासाठी ना गाळून एकदा घेजो बाई, आहे ना. तर मस्त पाय मस्त बारीक असा मस्त रवा भेटला आपल्याला. काय मस्त बिलकुल रवाड म्हणजे बिलकुल रवाच तयार झाला आहे की नाही. तर आता काय करायचं बाया हो, सांगतो मी तुम्हाला, आहे ना. कढई घ्यायची. कढई घेतली की या कढईमध्ये हे पाय मी एक वाटी मस्त साजूक तूप घेतलं आहे ना. ज्या वाटीनं मी रवा घेतला ना त्याच वाटीनं मी हे इथं तूप घेतलेलं आहे. तर मस्त कढई गरम झाली, आता हे तूप याच्यात टाकून द्यायचं आहे. तूप थोडंसं गरम झालं ना तर याच्यात ना मी काय केलं, मस्त काजू आहे ना, काजू अर्धी वाटी मस्त बिलकुल बारीक करून घेतले आणि ते काजू आता याच्यातमध्ये या तुपातनी मस्त फ्राय करून घ्यायचं आहे ना. कारण काजू जर टाकले ना या बेसनामध्ये तर एक नंबर असे हे लाडू लागतात बरं, लय जबरदस्त. तर आता ते मस्त भाजून झाले. तर आता हे बेसनाचं जे मिश्रण आहे ना, तर हे मिश्रण मस्त बिलकुल याच्यातनी स्लो फ्लेमवर आपल्याला भाजून घ्यावं लागते आहे ना. आणि थोडीशी स्वादानुसार थोडीशी विलायची टाका लागते आणि मस्त बिलकुल खरपूस हे बेसन मस्त याच्यामध्ये तुपातनी मस्त भाजून घ्यावं लागते. तर बघू शकता मित्रांनो आहे ना, पहिले आपण मस्त बेसनाच्या केल्या आपण पुऱ्या, तेव्हा बेसन मस्त तळलं गेलं आणि नंतर आपण राहायला सुईल्या तुपातून बी बिलकुल आपण बेसन भाजून घेतला. तर दोन स्टेप झाल्या आहे ना. एक नंबर व्हिडिओ आहे, फक्त व्हिडिओ शॉर्टपर्यंत बघा. तर आता ज्या वाटीनं मी रवा घेतला होता ना त्याच वाटीनं मी आता 2 वाटी इथं साखर घेणार आहे ना. तुम्ही कमी घेऊ शकता, तुम्ही 1.5 बी घेऊ शकता, काही डाऊट नाही आहे ना. तर पण ज्या वाटीनं तुम्ही रवा घेतला ना त्याच वाटीनं तुम्हाला साखरचं मोजमाप घ्यायला लागते, कारण इथं आपल्याला पाक तयार करावं लागते आहे ना. तर मी 4 वाटी रवा घेतला होता, 4 वाटी रवा घेतला तर मी 2 वाटी साखर घेतली. 2 वाटी मी साखर घेतली तर मला ना एकच वाटी मी पाणी घेऊ राहिली. तर बघा मित्रांनो, त्याच वाटीनं मी पाणी बी घेतलं, त्याच वाटीनं मी रवा घेतला, त्याच वाटीनं मी साखर घेतली आणि त्याच वाटीनं मी पाणी घेतलं आहे ना. असं मोजमाप इथं घ्यायला लागते. कोणताही पदार्थ गोड म्हटलं ना तर असं मोजमाप घ्यायला लागते. तर इथं ना आपल्याला एक तारीच पाक करावा लागते बरं, जास्त पाक होऊ द्यायचा नाही. तर चेक कसं करायचं की एक तार आपला हा बनला बा पाकाचा, तर काय करायचं, असं मस्त सराटा असते ना, त्याच्या सराट्याला ना थोडासा जो ड्रॉप लागेल असते ना साखरचा, तो असा हातावर घ्यायचा 2 बोटावर आणि असं बिलकुल चिटकून पाहायचा की हा तार लंबा होते का नाही. तर बघू शकता तार लंबा झाला म्हणजे आपला पाक हा तयार झाला. तर पटकन बिलकुल गॅस बंद करायचा आणि हा पाक ना या बेसनाच्या मिश्रणमध्ये लवकर टाकून द्यायचा. तू जर म्हणशील बाई की मी आरामशीर गॅस बंद करतो आणि मग नंतर 5-10 मिनिटानं टाकीन पाक, तर तसं जमत नाही बरं. लवकर बिलकुल बंद केला ना गॅस तेव्हाच बिलकुल तुरंत हा पाक टाकून द्यायला लागते, नाही तर पाक असा घट्ट होते ना, मग लड्डूचे होतात मस्त दगडू असे लड्डू होतात मग ना गोट्यासारखे. त्यासाठी लवकरात लवकर कारवाई करावी लागते है ना. तर आता मस्त मिश्रण पूर्ण मस्त भिजून गेला, जो पाक होता ना त्या पाकामध्ये पूर्ण मिश्रण मस्त भिजलं. का हो बाई, तुला असं वाटे का नाही की आता हा पाक ना कमी पडते आणि लड्डू बिलकुल बयकतात? तसं नाही बाई, तसं नाही व माय, तसं नाही. चला मग आता पा झाला का नाही, जमला का नाही बजेट? पाक बी तेवढाच बिलकुल ना शिल्लक झाला ना कमी झाला, एक नंबर बिलकुल परफेक्ट आहे की नाही, क्या बात. तर आता काय करायचं, मस्त झाकून ठेवायचं. 1 घंटा बिलकुल झाकून ठेवलं होतं बरं. 1 घंट्यानंतर आता पाय, आता एक नंबर मस्त असं मोकळं मोकळं झालं आणि नरम बी झालं आहे ना, नरम बी झालं ते आणि मस्त मोकळं झालं, सुटसुटीत झालं. आता बांधायचे आपल्याला लड्डू. तर थोडंसं असं घ्यायचं, तुम्हाला जेवढा लड्डू बांधायचा तुम्ही बांधू शकता तुमच्या हिशोबानुसार. मोठा करायचा तर मोठं घ्यायचं मिश्रण, उली उली करायचे छोटं छोटं तर मग उली उली घ्यायचं आहे ना. तर बघू शकता मस्त लड्डू बांधायला एकदम सोपी झाला आणि काय मस्त बिलकुल लड्डू बांधून झाला ना, बघू शकता तुम्ही. बघता काय, घ्या खाऊन बिलकुल पटकनी देऊ राहिली मी तुम्हाला खायले, घ्या उचलून मस्त आहे की नाही. तर बाई तुया जर असे लड्डू बनवले ना मग काय ताई तर या तारीफ पर तारीफ तारीफ पर तारीफ ना पूलच बांधतात बरं. पूल काय पुरा मी म्हणतो ना धरणच बांधतात तुया तारीफचं आहे ना. असे जर त्या लड्डू बनवले तर. तर व्हिडिओ ना शेवटपर्यंत पाय. तर वर मस्त डेकोरेशनसाठी काजू दिले लावून. तसंच जर पाहिलं ना हे काजू ना असे मस्त मंदात असे दाबा लागतात बरं. पण मी म्हटलं चला जाऊ द्या, नंतर दुसऱ्या वेळेस टाकीन तसं, पण आज ना असे वरच ठेवून दिले, काही हरकत नाही, तुम्ही समजू शकता आहे ना. तर मित्रांनो कसे झाले लड्डू नक्की सांगा आहे ना, कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल ना तर तुमच्या मित्रमैत्रिणी, तुमच्या शेजारी पाजारी, रिश्तेदारात ना शेअर करा. आणि तुम्ही जर नवीन आपल्या चॅनलवरती असाल ना तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा बरं, आणि बेल आयकन जरूर दाबा, ताकी जे मी नोटिफिकेशन टाकीन ना ते तुमच्या मोबाईलमध्ये पयत पयत येऊन जाईल. त्यासाठी म्हणत असतो मी नोटिफिकेशन दाबा, घंटी दाबा, घंटी दाबा, तर घंटी दाबा. आणि व्हिडिओ खरोखर जर आवडला असेल ना प्लीज एक लाईक करा. आजचा व्हिडिओ इथं समाप्त करू. परत भेटू एका सुंदर रेसिपीसोबत. तोपर्यंत तुमची काळजी घ्या, स्वस्थ राहा, मस्त राहा, आपले व्हिडिओ पाहत राहा. जय हिंद, जय महाराष्ट्र.